नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जर आत्ताच तुम्ही आपल्या चॅनलला नवीन आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. सद्यस्थितीमध्ये आपण बघत आहे की आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये वातावरणात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. उष्णतेमुळे कोणत्याही व्यक्तींच्या आरोग्यावर अपायकारक परिणाम घडू नये, होऊ नये याकरिता यवतमाळ जिल्हा प्रशासनामार्फत काही गाईडलाईन, काही सूचना ह्या जनतेसाठी प्रसारित केलेल्या आहे. त्यासंबंधीचे परिपत्रकही शासनामार्फत जाहीर करण्यात आलेले आहे. नेमक्या कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी नाही करायच्या आणि उष्माघात बाधित व्यक्तींनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे यासंबंधी शासन परिपत्रक निघालेले आहे. आता ती सर्व माहिती सर्व जनतेपर्यंत पोहोचावी याकरिता आपण हा व्हिडिओ शूट करत आहे. मी आशा करतो सर्व जनतेला तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून शेअर कराल. आता कोणत्या गोष्टी करायच्या याबद्दल आपण डिस्कशन करू. परिपत्रकाप्रमाणे तीव्र उन्हात मुख्यतः दुपारी 12 ते 3 दरम्यान बाहेर पडणे टाळावे. पुरेसे पाणी पित राहावे. फक्त हलक्या रंगाचे सुती कपड्याचा वापर करावा. घराबाहेर पडताना छत्री, टोपी, गॉगलचा वापर करावा. मद्य, चहा, कॉफी व कार्बोनेटेड शीतपेय पिण्याचे टाळावे. शिळे अन्न खाणे टाळावे. उन्हात काम करत असताना आपला चेहरा व डोके ओल्या कपड्याने झाकावे. शक्यतो दुपारी 12 ते 3 या कालावधीमध्ये उष्ण वातावरणात श्रमाचे काम करणे टाळावे. चक्कर येत असल्यास किंवा आजारी वाटल्यास त्वरित डॉक्टराकडे जाणे. भरपूर ORS, लस्सी, ताक, लिंबू पाणी यासारखे घरगुती शीतपेयांचे सेवन करावे. प्राण्यांना सावलीत ठेवून त्यांना भरपूर पाणी प्यायला द्यावे. आता ह्या गोष्टी करायच्या, आता कोणत्या गोष्टी नाही करायच्या यासंबंधी माहिती देतो. शक्यतो दुपारी 12 ते 3 या कालावधीत उन्हात बाहेर पडणे टाळावे. गडद, घट्ट व जाड कपडे घालणे टाळावे. बाहेर तापमान अधिक असल्यास शारीरिक श्रमाची कामे करणे टाळावे. आता उष्माघात बाधित व्यक्तींनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे यासंबंधीही जे गाईडलाईन शासनामार्फत प्रसारित करण्यात आलेले आहे, आता तेही सांगतो. उष्णतेच्या लाटेमुळे आजारी पडलेल्या व्यक्तींची विशेष काळजी घेणे. व्यक्तीला एखाद्या थंड जागी ठेवणे. शरीराचे तापमान खाली आणण्याचे प्रयत्न करावे. उष्माघात झाल्यास ओल्या कपड्याने बाधित व्यक्तीचे अंग थंड पाण्याने पुसून काढावे. व्यक्तीला ORS व लस्सी, ताक, लिंबू पाणी इत्यादी घरगुती शीतपेय द्यावे.
बाधित व्यक्तीला ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्रात घेऊन जावे. बाधित व्यक्तीला त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल करून उपचार सुरू करणे गरजेचे आहे, कारण उष्माघात हा घातक ठरू शकतो. आता अशा प्रकारची गाईडलाईन ही यवतमाळ जिल्हा प्रशासनामार्फत जारी करण्यात आलेली आहे. मला आशा आहे की सर्व जे जनता आहे, जी गाईडलाईन आहे त्यास पुरेपूर अंमलात आणतील आणि आपला हा भाग सर्व जनतेला शेअर करतील. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.